सर्व गणित मित्रांना नमस्कार. गणिती कोड्यांच्या या प्रवासात आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आपल्या सर्वांना सर्व गणिती कोडे नक्की आवडले असतील अशी अपेक्षा ठेवतो. चला तर पाहूया आजचे गणिती कोडे. राहुल नावाच्या एका व्यक्तीचे आहे. राहुल व्यवसायाने दुकानदार. राहुलचा शांत व मनमिळावू स्वभाव असल्यामुळे त्याच्याकडील येणारे गिऱ्हाईक आनंदी व समाधानी असायचे. राहुल नियमित सकाळी लवकर दुकान उघडत असे. संध्याकाळी त्याच्याकडे उशिरापर्यंत रेलचेल असायची. अशाच एका दिवशी राहुल सकाळी लवकर आपलं दुकान उघडत होता. दुकानाची साफसफाई चालू असतानाच एक महिला तेथे सामान खरेदी करण्यासाठी येते. राहुलकडून ती पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा विकत घेते. आपल्या पर्समध्ये हात घालून ती शंभर रुपयाची नोट राहुलला देते. राहुल शंभर रुपयाच्या नोटकडे पाहतो व स्वतःच्या काउंटरकडे सुद्धा पाहतो. तिला पंच्याण्णव रुपये वापस द्यायचे असतात, परंतु सकाळची वेळ असल्याने राहुलकडे एवढे सुट्टे रुपये नसतात. म्हणून राहुल शेजारच्या दुकानाकडे जातो. शेजारचा दुकानदार त्याचा मित्र अशोक त्याला शंभर रुपयाचे सुट्टे करून देतो. राहुल पुन्हा आपल्या दुकानात येतो. महिलेला पंच्याण्णव रुपये देतो व पाच रुपये स्वतःसाठी ठेवतो. ती महिला ते पंच्याण्णव रुपये घेऊन निघून जाते. थोड्या वेळात अशोक लगबगीने राहुलकडे येतो. राहुलला म्हणतो, अरे तू मला शंभर रुपयाची खोटी नोट दिलीस, ही तुझी खोटी नोट परत घे आणि माझे शंभर रुपये वापस कर. राहुल नाईलाजास्तव ती शंभर रुपयाची खोटी नोट स्वतःकडे घेतो. स्वतःकडील शंभर रुपये अशोकला देतो. राहुलला कळून चुकतं की आपण फसवले गेलो आहोत. आता राहुल विचार करतो की मला एकूण किती रुपयाचे नुकसान झाले आहे. चला तर राहुलला या गणिती कोड्यातून आपण सोडवूया की राहुलचे किती पैसे बुडालेत. तुम्हाला हे कोडे नक्की आवडले असेल अशी अपेक्षा ठेवतो आणि तुम्ही हे कोडे नक्की सोडवाल आणि कमेंट्समध्ये याचे उत्तर पाठवाल.